Brought to you by Oxyrich.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
आज आठवा दिवस आहे आणि या उत्सवाला फक्त आता 2 दिवस राहिलेत. 2 दिवसानंतर आपली विसर्जन मिरवणूक ची तयारी ऑलरेडी सुरू झाली आहे. ह्या 8ही दिवसात अनेक भक्त आपल्याकडे आले, अनेक राजकीय लोक असतील, सेलिब्रिटी असतील आणि सामाजिक आणि स्पिरिच्युअल. काल पंडित रसराज महाराज हे येऊन इथे हनुमान चालीसा, सुंदरकांड आणि बजरंग बलचा त्यांनी पठण केला 2.5-3 तास. बोमन इराणी आले आणि नक्कीच शनिवारपासून गर्दी वाढली आहे. तर ह्या गर्दीच्या संदर्भात पूर्ण पोलीस प्रशासन असेल, आमचे कार्यकर्ते असतील, व्हॉलेंटियर्स असतील, क्राऊड मॅनेजमेंट जी आहे ती व्यवस्थित आहे. प्रत्येक भाविक जो येईल इथे दर्शनाला त्याला चांगल्या पद्धतीने दर्शन होईल त्याची आम्ही काळजी घेतो.
यावर्षीचं काय वेगळेपण वाटलं एवढ्या 8 दिवसात?
नाही, वेगळेपण म्हणजे यावर्षी तुम्ही पाहिलं तर जसं मी म्हणलं काल पंडित रसराज महाराज आले आणि रोज संध्याकाळी आम्ही आंतरराष्ट्रीय ख्यातीचे जे कलाकार आहेत, अमर ओक असेल, शंतनू गोखले असेल, निनाद दैतनकर असेल किंवा सारंग कुलकर्णी असेल, असे वेगळे वेगळे आर्टिस्ट येऊन इथे त्यांच्या कलेतून स्वरसेवा अशी स्वरसेवा गणपतीच्या चरणी अर्पण करत आहेत.
यावर्षी मंदिर देखील मोठं केलेलं आहे, त्यामुळे गर्दी देखील भाविकांची वाढलेली असं आहे.
नाही, मंदिर मोठी केली असली तरी दरवर्षीप्रमाणे जे लाखो भाविक ह्या लाडक्या बाप्पाच्या दर्शनाला येतात, कारण हा लाडका बाप्पा अनेक भाविकांचं श्रद्धास्थान आहे आणि एकमेव भारतातली मूर्ती आहे जी आक्रमक स्वरूपात किंवा वॉरियरच्या रूपात आहे. हे बघण्यासाठी अनेक भाविक इथे येतात आणि त्यांचं महिलांसाठी वेगळा रांग केला आहे आपण. आणि मुख्यतः हेच आहे की जे जे भाविक आपल्याकडे येतील त्यांना व्यवस्थित दर्शन होईल याची आम्ही काळजी घेतली.